जग हे ऐंशी टक्के लोकांवर चालतं, परंतु इतिहास इतिहास हा फक्त वीस टक्के लोक घडवत असतात. गेल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की आपल्या आयुष्याचा इतिहास हा आपल्यालाच घडवायचा असतो आणि या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की वीस टक्केच लोक का इतिहास घडवू शकतात, ते ऐंशी टक्के लोक का असं करत नाही. चला तर मग नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचाच विसावा दिवस आहे. मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी या नव्वद दिवसात नव्वद प्रकारचे उत्तम व्हिडिओ बनवणार आहे आणि मी माझं कार्य थांबवलेले नाही. तुम्ही तुमच्या आयुष्याचं गोल ठरवलं का? ठरवलं नसेल तर या क्षणी ठरवा. आणि चला मग व्हिडिओचा वेळ वाया न घालता आजच्या विषयाचा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. जगातील ऐंशी टक्के लोक हे सुरक्षित मार्ग निवडतात. असं का? तर सरकारी नोकरी ही सुरक्षित असती, मान्य आहे सुरक्षित असती, परंतु जेवढी भारताची युथ लोकसंख्या आहे तेवढ्या सरकारी नोकऱ्या उपलब्ध आहेत का? मुळीच नाहीत. प्रायव्हेट नोकऱ्या सुद्धा तेवढ्या आहेत का? आणि असल्या तरी तुमच्याकडे त्या लेवलची स्किल आहे का? मी म्हणत नाही प्रायव्हेट नोकरी करू नका, सरकारी नोकरी करू नका. सर्वप्रथम स्वतःचं आत्मपरीक्षण करा, खरंच तुम्ही त्या लायकीचे आहात का? नसला तरी पण तुम्ही त्या लायकीचे स्वतःला बनवू शकता का? तुम्ही तेवढा वेळ देऊ शकता का? आणि आपला तुम्ही जर यंग असाल तर वयाचे तीस पस्तीस पर्यंत फक्त सरकारी नोकरीचा अभ्यास करू नका. त्याच्यासोबत एखादा छोटासा व्यवसाय, एखादी कला, एखादी स्किल आत्मसात करा. दोन कधी पण नाण्याला दोन बाजू असतात. नोकरी लागली तर उत्तमच आहे, परंतु तुम्हाला नाही नोकरी लागली तर उदरनिर्वाहासाठी तुम्ही पैसे कोणत्या मार्गाने कमवणार? सध्याच्या काळाची ही खूप मोठी समस्या आहे की ज्यांचे वय तीस पस्तीस झाले आणि ते खूप हुशार आहेत, फक्त कशामध्ये? अभ्यास करण्यामध्ये. कशामध्ये सांगते मी? अभ्यास करण्यामध्ये. परंतु त्यांनी क्लास वन परीक्षेची तयारी केलेली असती आणि त्यांना लास्टच्या चान्स तीन चार ज्या पण त्यांना चान्स असतात तेवढे पूर्ण झालेले असतात आणि ते एकातही सक्सेस होऊ शकत नाही. मग त्यांचं वय वाढलेलं असतं, प्रायव्हेट क्षेत्रात त्यांना कोणता अनुभव नसतो, मग त्यांना या वयामध्ये नोकरी मिळणं हे अवघड होतं. तर माझं म्हणणं हे आहे, तुम्ही कोणत्याही आयुष्याच्या टप्प्यावर असाल, परीक्षेची तयारी करत असाल, विद्यार्थी असाल तर स्वतःचं आत्मपरीक्षण करा. स्वतःच्या अभ्यासासोबत, शिक्षणासोबत एखादी स्किल, एखादी कला अशी डेव्हलप करा ज्याची मार्केटमध्ये आज व्हॅल्यू आहे. जर तुम्हाला सरकारी किंवा प्रायव्हेट नोकरी नाही लागली तर त्या कामाने तुम्ही चार पैसे कमवू शकता. सर्वांना सुरक्षितता आवडत असती, सर्वांना वाटत असते मी डॉक्टर इंजिनियर व्हावं, सर्वांना वाटत असते मला सरकारी नोकरी मिळावी, ती छोटीच का असेना. पण भारताची जी सध्याची लोकसंख्या आहे एवढ्या जागाच नाहीयेत जेवढे युथ आहेत. मग एवढ्या जागाच नसेल तर तुम्हाला बी ऑप्शन हा ठेवावाच लागेल. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओ काढण्याच्या मागचा हाच प्रयत्न आहे, भारताची सुशिक्षित बेरोजगारांची संख्या वाढत आहे आणि खूप जणांकडे ज्ञान आहे, परंतु योग्य वेळामध्ये आपल्याला काय करायला हवं हे लोकांना माहिती नाही. आणि खूप सारे लोक त्यामुळे ज्ञान असताना, त्यांच्याकडे डिग्र्या असताना ते सध्या काहीही करू शकू करू शकत नाहीयेत, कारण त्यांनी स्वतःला डेव्हलप केलं नाहीये. कोणत्या पण क्षेत्रामध्ये काळानुरूप तुम्हाला पुढे जायचं असेल तर काळ कुठे चालला त्याची तुमच्या ज्ञानासोबत, तुमच्या डिग्रीसोबत जोड तुम्हाला लावावीच लागेल आणि आयुष्यामध्ये पुढे जावं लागेल. आणि मग जेव्हा तुम्ही सरकारी नोकरीत लागू शकत नाही किंवा प्रायव्हेटमध्ये अनसक्सेस झाला, मग आयुष्यामध्ये दुसरा मार्ग काय? मग तेव्हा तुम्हाला सिक्युरिटीचा विचार करता येत नाही. मग ते जे वीस टक्के लोक असतात स्वतःसाठी काही पण शिकून धडपड करून पुढे जातात, या आधुनिक या आधुनिकतेचा मार्ग निवडतात, तीच लोक इतिहास घडवतात. कारण जेव्हा आपल्याला सरकारी नोकरी किंवा प्रायव्हेट नोकरी लागली तर एक माणसाची फिक्स दिनचर्या असती. माणूस म्हणतो आता मी सेटल झालो, याच्या पुढे तो विचार थांबवतो. परंतु ज्यांना नोकरी वगैरे लागली नाही त्यांचे विचार थांबलेले नसतात. मी तर म्हणते नोकरी जरी असेल आणि तुमचा पगार थोडासा असेल, त्यामध्ये तुम्ही जेमतेम आयुष्य जगत असाल तर सध्याच्या काळात भरपूर संधी अवेलेबल आहेत, तिकडे लक्ष द्या. आपल्यामध्ये कला डेव्हलप करा, स्किल डेव्हलप करा आणि अनंत मार्गाने चार पैसे कमवा. सर्वात मोठा मार्ग आहे सोशल मीडिया. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, एक वही आणि पेन घ्या. लहानपणीचं स्वप्न, लहानपणीची कला, स्किल किंवा एखादं स्वप्न तुमच्याकडे जेव्हा यंग असतील तेव्हा पैसे नसतील, त्या भावानं तुम्ही ते शिकलं नसेल, स्वतःवर इन्व्हेस्ट करा. चार कपडे कमी घाला, कमी पैशाचे कपडे घाला, स्वतःचा खर्च कमी करा, जिथं जिथं पैसा वाचवता येते बघा आणि स्वतःच्या ज्ञान अर्जित करण्यावर चार पैसे खर्च करा आणि मग ती स्किल डेव्हलप करा आणि त्या स्किलला आधुनिकतेची जोड लावून पैसे कमवा. बघा तुमचं आयुष्य कसं बदलतं ते. म्हणून म्हणलं ऐंशी टक्के लोक ही सर्व जिकडे जात आहेत तिकडेच पळतात आणि त्याच्यामुळे भारतामध्ये एका एका क्षेत्रामध्ये एवढी संख्या होत आहे. जसं सुरुवातीला डीएडचा फुगा फुटला, नंतर इंजिनिअरिंगचा, नंतर एम बी एचा आणि आता येणाऱ्या काळामध्ये हे असं प्रत्येक क्षेत्रात होणारच आहे. मग याच्यावरती उपाय काय? तुम्ही शिका, एखाद्या क्षेत्रात जा, मी नाही म्हणत नाही, परंतु त्याच्या जोडीला काही ना काहीतरी एक गोष्ट बाजूला ठेवा. कला असेल, छोटासा व्यवसाय असेल, जर येतच नसेल काही तर या क्षणापासून शिकायला सुरुवात करा, त्याला आधुनिकतेची जोड द्या. तुमच्यामध्ये कोणती कला आहे, कोणते गुण आहे. एखादी व्यक्ती असती, त्यांचं डीएड झालेलं असेल, मी उदाहरण देते, पुरुष असू द्या महिला असू द्या, त्यांना खूप उत्तम प्रकारे शिकवता येत असेल, त्यांनी एकेकाळी ट्युशन पण घेतली असेल, परंतु आज गृहिणी असतील किंवा दुसरं काम करत असतील, त्यांना माहिती असतं की मला खूप उत्तम प्रकारे शिकवता येतं. कुणाकुणाकडे खूप छान कला असती हसून खेळून लहान मुलांना शिकवण्याची.
तुम्ही यूट्यूब चॅनल तयार करा, तुम्ही ई बुक तयार करा, तुमच्याकडे जे ज्ञान आहे त्याला आधुनिकतेची जोड द्या. तुम्हाला वाटेल माझं चॅनल कोण बघणार, A B C D one two three four. प्रत्येकाची शिकवण्याची शैली ही वेगळी आहे. कुणी फार गंमतशीर शिकवतं, इतकं छान शिकवतं की त्या टीचर्सला पाहून वाटतं वा किती छान आयडिया आहेत यांच्याकडे. आमच्या लहानपणी तर असे शिक्षकच नव्हते. आजकाल रील्सचं माध्यम आहे, कोणाला गाणे लिहायची सवय असते, गाण्याच्या माध्यमातून ए बी सी डी अ आ ई शिकवा. असे भरपूर छोटे छोटे विषय आहेत, दिसायला खूप लहान आहेत. लहान मुलांचे यूट्यूब चॅनल फार चालत आहेत आणि हे तर जे घरात बसलेले आहेत त्यांना हे फार सोपी गोष्ट आहे, अवघड नाही. परंतु यासाठी तुम्हाला डिजिटल मार्केटिंग, यूट्यूब कसं चालवतात हे सगळं शिकावं लागेल, ई बुक्स कसे तयार करतात हे सगळं शिकावं लागेल. आधुनिक बना, जगासोबत चाला, आपल्या छोट्याशा स्किलला स्वतः समोर आणा. इथं स्पर्धा ही स्वतःशी आहे, जगाशी नाही. म्हणूनच मी म्हणत आहे, भारतात ऐंशी टक्के लोक चालतात, परंतु इतिहास वीस टक्केच लोक बनवतात. युट्यूबर्स तुम्हाला वाटत असेल आजकाल सगळेच जण युट्यूबर बनतात, असं नाहीये. प्रत्येकाची स्किल, प्रत्येकाचं कौशल्य लहान जरी दिसलं तर त्यांनी सुरुवात शून्यापासून केलेली असती. कुणीच परफेक्ट नसतं, कुणीच परफेक्ट नसतं, शिकत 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 असतं. तुम्ही सुरुवात तर करा, त्या वीस टक्के लोकांमध्ये तुम्ही मोडसाल येणाऱ्या काळामध्ये. या क्षणी ठरवा, पाच वर्ष थांबू नका. आणि एखादं कार्य नुसतं सतत करण्यापेक्षा आज आपण काय केलं त्यापेक्षा उद्या उत्तम करा, परवा त्यापेक्षा उत्तम करा, त्यात नवीन नवीन गोष्टी शिका. अडाणासारखं ते काम करू नका, एका सुशिक्षितासारखं करा. आपल्या भारतामध्ये फक्त कागदाच्या तुकड्याला सुशिक्षित असं म्हणलं जातं, पण कागदाचा तुकडा हा सुशिक्षितपणाचं शंभर टक्के काही हे नाहीये की ज्यांच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे ते सुशिक्षित आहेत. खूप जण सुशिक्षित असतात. सुशिक्षित म्हणजे आपला पाहण्याचा दृष्टिकोन. खूप वयस्कर लोक खूप अडाणी असतात, पण ते डोळस असतात. डोळस बना, नुसतं सुशिक्षित बनू नका. एखादी विषयाला बघण्याचा दृष्टिकोन बदला. माझं एवढं शिक्षण होतं, सगळं वाया गेलं, मी आयुष्यात काहीच करू शकलो नाही, मी आयुष्यामध्ये काहीच करू शकले नाही, हे म्हणणं सोडा. बघा येणाऱ्या काळात तुम्ही काय करू शकता, तुमच्यामध्ये काय उत्तम आहे. हे तर फक्त मी एक उदाहरण दिलं. कदाचित माझ्या या बोलण्यामुळे खूप साऱ्या महिलांना वाटायला लागेल की ही गोष्ट छोटी आहे, कुणीतरी सुरुवात करा, सुरुवात करा. एका वर्षाच्या नंतर तुम्हालाच तुमचा फरक जाणवेल, तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल, तुम्ही चार पैसे कमवसाल, त्याच्यासोबत अजून दुसरं काही सुरू करसाल, तुमच्या गल्लीतल्या मुलांना जास्त ओळख होईल, ते तुमच्याकडे ट्युशनला येतील. ही गोष्ट कलेमध्ये सुद्धा लागू होते, प्रत्येक गोष्टीमध्ये लागू होते. तुम्ही स्वतः आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला. तुमच्याकडे भरपूर सारे लोक असतात ज्यांच्याकडे भरपूर डिग्र्या असतात, पण ते सुशिक्षित बेकार असतात. का तर त्यांनी सरकारी परीक्षेसाठी खूप खूप वर्ष तयारी केलेली असती आणि त्यांना सरकारी नोकरीही लागली नसती. जागाच एवढ्या कमी आहेत भारतामध्ये, प्रत्येकाला सरकारी नोकरी लागेल कशी?
शक्यच नाहीये. त्याच्यासाठी बी ऑप्शन ठेवा. या क्षणापासून एखादी तुम्हाला मोबाईलमध्ये इंटरेस्ट आहे, कम्प्युटरमध्ये इंटरेस्ट आहे, त्याच्या स्किल बेस्ड एखादी कोर्स शिका. आजकाल घरी बसून तुम्ही विदेशासाठी सुद्धा काम करू शकता, अशा वेबसाईट्स आहेत. मी यंग मुलांना मुलींना सांगते, जर तुम्ही आता कॉलेज डिग्री लेवलला असाल तर अशा स्किल डेव्हलप करून घ्या. भारतामध्ये बसून दुसऱ्या देशातल्या लोकांना जर तुम्ही छोटे छोटे कामं करून दिलीत तर तुम्हाला पाच डॉलर दहा डॉलर असे पैसे मिळतात. हे कोणी तुम्हाला सांगत नाही. स्वतः युट्यूबला सर्च करा ती कोणती कोर्सेस आहे. खूप छोटे छोटे कोर्सेस असतात. आणि हे भारतात बसून का शक्य आहे माहिती आहे का तुम्हाला? तिथलच्या लोकांना समजा पन्नास डॉलर द्यायचे असेल तर ते त्यांना जास्त वाटतात आणि तुम्ही भारताचे आपली एक रुपया कमी असतो. तुम्ही जर तेच दहा डॉलर मध्ये करून देत असाल जगातील एखाद्या श्रीमंत देशाच्या व्यक्तीसाठी काम, ते व्यक्ती तुमच्याकडून काम करून घेतात. त्या वेबसाईट बघा, ते काम कसं करतात, पहिले तर ते उत्तम काम करायचं शिका आणि करा. मी माझ्या घरामध्ये, माझ्या परिवारामध्ये, आजूबाजूला खूप जणांना पाहिलेले आहेत, ते घरात बसून विदेशी लोकांसाठी कामं करतात आणि ते कामं काही इतकी अवघड नसतात. तुम्ही जर शिकायला बसलात, तुम्ही डिग्री लेवलवर असाल तर ते काम कुणीही शिकू शकतं, त्याला सर्टिफिकेटची गरज नसती, ते पर्सनल काम असतं. हां, तुम्हाला एखाद्या कंपनीसाठी काम करायचं असेल ते तिथे तुम्हाला सर्टिफिकेट लागतं, नॉलेज लागतं, इंटरव्ह्यू क्रॅक करावं लागतात. पण भरपूर सारे असे वेब डिझायनिंगचे काम आहेत जे तुम्ही घरी बसून करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःचं ज्ञान वाढवावं लागेल. काळ कुठे चालला, आपण घरात बसून लॅपटॉपवरून मोबाईलवरून काय करू शकतो. जीवन आवश्यक वस्तूवर पैसा खर्चा, त्याच्यामध्ये ज्ञान अर्जित करा आणि स्वतःला आयुष्यात पैसे चार कमवून स्वावलंबी बनून पुढे व्हा. म्हणून ऐंशी टक्के लोक ही वेळ जाण्यासाठी जगत असतात, पण उरलेले वीस टक्के लोक ही आयुष्याला बनवत असतात. तुम्ही आयुष्य बनवणारे बना, नुसता वेळ घालू नका. जन्माला आलो, सर्वजण करतात म्हणून मीही केलं, पण आयुष्यामध्ये अनसक्सेस राहिलो किंवा त्याच्याच मागे लागलो, आता माझं वय वाढून गेलं, मी तर काळाच्या मागे सरलो, मला तर काळानुरूप चालता येत नाही, असं काहीही नसतं. एखादी गोष्ट परत परत केले आणि कुणालाही आत्मसात होत असती. विचार करा, दगडावरून नदी जर कंटिन्यू वाहत असेल तर खूप वर्षांनी त्या दगडाला सुद्धा धारा पडतात. हे तर छोटंसं नॉलेज आहे, हे काही एवढं अवघडही नाही. एक गोष्ट तुम्ही दिवसातून दहा दहा करा, दररोज करा, दहा दिवस करा, ती शंभर वेळेस होईल असं शक्यच नाही. ती गोष्ट तुम्हाला येणार नाही. आयुष्याचा दृष्टिकोन बदला आणि उरलेल्या वीस टक्के लोकांमध्ये मोडा, स्वतःसाठी इतिहास घडवा, आयुष्यामध्ये पुढे जा. ऐंशी टक्के ऐंशी टक्के जनतेसारखं सर्वांच्या मागे जाऊ नका. नोकरी करा, शिक्षण करा, प्रयत्न करा, पण त्याच्यासोबतही आयुष्यामध्ये बी ऑप्शन नक्की ठेवा. स्वतःमध्ये स्किल डेव्हलप करा, जमान्यानुसार चला आणि आयुष्यामध्ये पुढे जा.
हा व्हिडिओ बघणारे कदाचित खूप लोक असतील, परंतु प्रत्येक व्यक्ती स्वतः मधला गुण शोधून त्यावरती कार्य करतो का नाही? मग फक्त जे लोक बघून सोडणार आहेत ते या ऐंशी टक्के लोकांमध्ये मोडतात. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ संपता स्वतःला शोधण्यासाठी विचार केला, पेन आणि वही घेतली किंवा पुढचं भविष्याचं प्लॅन केलं आणि त्यानुसार आजपासूनच आयुष्याची सुरुवात केलं, तर तुम्ही त्या वीस टक्के लोकांमध्ये मोडता. इतिहास घडवणं म्हणजे काय हो? आपली आज फायनान्शियल, आर्थिक, मानसिक, वैचारिक परिस्थिती कशी आहे आणि येणाऱ्या पाच वर्षानंतर जर ती बदलत असेल आणि तुम्ही बदलून तिथं उभं टाकत असाल तर समजायचं की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस आहात. सक्सेस म्हणजे काय? आज आपल्याकडे जेवढं आहे त्याच्यापेक्षा पटीनं वाढवणं म्हणजे सक्सेस. आपण दुसऱ्यांशी तुलना करू नये, दुसऱ्यांची बरोबरी करू नये, परंतु या आधुनिक काळामध्ये अपॉर्च्युनिटी नाहीच नाहीत असं लोक म्हणत आहेत, आहेत हजारो आहेत, लाखो आहेत. त्या दृष्टिकोनातून बघा, काही येत नसेल तर एक गोष्ट घ्या, ती शून्यापासून शिका, पूर्ण शिका आणि त्या गोष्टीला सुरुवात करा. नुसता विचार करू नका. कुणीच परफेक्ट नसतं, पहिल्या दिवशी कुणालाच काही जमत नाही. सुरुवात करा. पहिल्या दिवशी असं वाटायला लागतं या क्षेत्रातलं मला काहीच जमणार नाही, मी उगाच हा क्षेत्र निवडला आणि मी काय करू, असं करू नका. एखाद्या क्षेत्राचं आवड बघा, शून्यापासून शंभरापर्यंत ज्ञान बघा. तुमची कॅपॅसिटी आहे का, तुमच्याकडे पैसा आहे का, तुमच्याकडे तेवढा देण्यासाठी वेळ आहे का. मोबाईलचं माध्यम आहे, चॅट जीपीटीचं माध्यम आहे, ए आयचं माध्यम आहे, एवढं सारं जग तुमच्या इंटरनेटच्या माध्यमातून मुठीत आहे. प्रत्येक गोष्ट ही तुमच्या बोली भाषेमध्ये इंटरनेटवर अवेलेबल आहे. त्या विषयामध्ये उत्तम व्यक्ती आहेत जे तुम्हाला सांगणारे आहेत, त्या ते बघा. तुम्हाला कोणाची भाषा समजते, कोणाचं सत्य वाटते. दहा जणांचे व्हिडिओ बघा, त्या दहा जणांमध्ये तुमच्या परिस्थितीला काय योग्य आहे, तुमच्यासाठी काय योग्य आहे, कुणाचं योग्य वाटते, कुणाचं अयोग्य वाटते, हा विचार करा आणि त्यातून घ्या. मी जरी बोलत असेल तर मी माझ्या परिस्थितीतून जे शिकलं ते बोलत आहे. मी जे बोलत आहे ते प्रत्येकालाच लागू होत असेल असं मला नाही माहिती, परंतु मी प्रयत्न करते प्रत्येक व्हिडिओ मधला प्रत्येक विषय हा प्रत्येक व्यक्तीला लागू व्हावा. माझ्या व्हिडिओ मधली एखादी गोष्ट आवडली ती घ्या, दुसऱ्यांच्या व्हिडिओ मधली एखादी गोष्ट आवडली ती घ्या आणि तुम्हाला आयुष्यामध्ये ती कशा प्रकारे टाकायची आणि ते कशात रूपांतर करायचं हे तुमच्या विचारांवरती डिपेंड असते. कुणाचीही कॉपी करू नका. ऐंशी टक्के लोक कॉपीच करत असतात. युनिक बना. युनिक म्हणजे काय? एखाद्या विषयाप्रती, स्वतःप्रती, तो विषय शिकण्याप्रती प्रामाणिक राहा. एखादा व्यवसाय चालू करता, चार पैसे सुरुवातीला कमी करा, पण त्याच्यामध्ये क्वालिटी द्या, क्वांटिटी द्या. तुम्हाला जर या जगामध्ये विश्वास स्थापन करायचा असेल लोकांमध्ये तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही जेन्युइन द्यावी लागणार. मग तुम्ही एखादी गोष्ट विकायची असेल, तुम्हाला काही कोणाला सांगायचं असेल, जोपर्यंत तुम्ही प्रामाणिक राहणार नाही, जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीमध्ये शंभर टक्के ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करणार नाही, तोपर्यंत लोक तुमच्याकडे ग्राहक म्हणून असेल, काही म्हणून असेल, तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. कोणतीही गोष्ट हातामध्ये शिकायला घेतली तर ती पूर्णपणे शिका, अशी शिका फक्त वरवरचं काम येतं, मी कंपनीत नोकरी करतो, हे शक्य नाही. तिथं जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर एका वयानंतर कोणी तुम्हाला सांगणार नसतं. कोणतीही गोष्ट घ्या आणि ती शून्यापासून शंभर टक्के शिका, वरवर शिकू नका. येत नसेल तरी शिका, सुरुवात करा, पुन्हा पुन्हा शिका, एकदम चांगली शिका. फक्त कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन वीस टक्केच आहे. लोक म्हणतात कॉम्पिटिशन खूप आहे, कॉम्पिटिशन आहे, कॉम्पिटिशन. स्पर्धा परीक्षा वगळल्या तर असे किती लोक आहेत प्रामाणिकपणे दहा तास अभ्यास करतात, एखाद्या स्किलला आपले पाच तास दहा तास देतात म्हणणारे खूप आहेत. आपण जे व्हिडिओमध्ये रील्समध्ये रडणारे मुलं मुली पाहतो, कदाचित ते असतीलही मेहनती, वीस टक्क्यामध्ये लोक असतील ज्यांना अनसक्सेस भेटलं मग त्यांना तेवढं दुःख होतं. परंतु ऐंशी टक्के लोक हे नुसतं म्हणायलाच म्हणत असतात, मी माझं शंभर टक्के दिलं आणि मी अनसक्सेस राहिलो, असं शक्यच नाही. एखाद्या व्यक्तीने आयुष्यामध्ये एखाद्या कलेला, एखाद्या स्किलला, एखाद्या नॉलेजला आपलं शंभर टक्के डेडिकेशन दिलं आणि तो व्यक्ती आयुष्यामध्ये मागे राहिला. Even though M S C वगैरे झालेले मुलं मुली नोकरी नाही म्हणून इकडं तिकडं फिरत आहेत. मी खूप जणांना म्हणते तुम्ही इंटरनॅशनल शाळांमध्ये जाऊन शिकवा, त्यांचं एकच म्हणणं असते, नाही आम्हाला एवढी चांगल्या लेवलची इंग्लिश येत नाही. अहो तुम्ही भारतामध्ये आज पोस्ट ग्रॅज्युएट आहात आणि साधं तुम्हाला स्वतःमध्ये इंग्लिश कम्युनिकेशन डेव्हलप करता येत नाही, मग त्या शिक्षणाचा काय अर्थ राहिला? फक्त त्या एका गोष्टीमुळे तुम्ही साधं इंटरव्ह्यूला जाण्यासाठी भीता. M S C B Ed असूनही मी खूप लोकांना पाहिलेले आहेत, ते घरीच आहेत, महिला घरीच आहेत, काही पुरुष आहेत, लागल तसे काम करतात. त्यांना जर म्हणलं ना तुम्ही इंटरनॅशनल शाळांमध्ये वगैरे कॉलेजमध्ये लेक्चरशिप का करत नाही, जे की खूप मोठे मोठे आहेत जिथे चांगल्या पगारी देतात, तर ते लोक सरळ म्हणतात नाही तिथं खूप हाय लेवलची इंग्लिश चालती आणि आम्हाला एवढी चांगल्या प्रकारे इंग्लिश येत नाही आणि इंटरव्ह्यू मध्येच इंग्लिश खूप चांगली बोलावं लागते. अहो मग करा ना तेवढी चांगली इंग्लिश स्वतःची. तुम्ही जे वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत डिग्र्या जमा केल्या, अभ्यास केला रात्रंदिवस, फक्त इंग्लिश येत नाही म्हणून ते लोक इंटरव्ह्यू सुद्धा अटेंड करत नाहीत. म्हणजे बघा आज भारतामध्ये तुम्ही M S C B Ed असाल आणि तुम्ही एखाद्या इंटरनॅशनल शाळेचा इंटरव्ह्यू पण नाही देऊ शकत, म्हणजे त्या एम एस सी बी एडला किंमत आहे का? म्हणजे तुमच्याकडे क्वालिटीच नाहीये, फक्त तुम्ही सुशिक्षित आहात. तर मी म्हणून म्हणत आहे स्किल वाढवा. स्किल ही छोटी पण असते. इंग्लिश बोलतात इंग्लिश बोलतात आपण असं म्हणतो, पण आत्ताही या काळातही कंटिन्युअसली इंग्लिश बोलणारे खूप कमी लोक आहेत. म्हणायला एक एक शब्द इंग्लिशमध्ये वापरणारे तुम्हाला भरपूर लोक मिळतील, पण प्रॉपर इंग्लिश ग्रॅमॅटिकली म्हणणं चालले मी, कम्युनिकेशन म्हणायले मी बोलले तर तुम्हाला समजलं पाहिजे, अशा प्रकारची इंग्लिश, कॉन्फिडन्सली इंग्लिश अशी खूप कमी लोकांना येते. प्रत्येक क्षेत्रामध्ये ग्रामर बरोबरच असावं असं लागत नाही. शैक्षणिक क्षेत्र सोडलं तर, परीक्षा सोडल्या तर.
बाकी साऱ्या ठिकाणी कम्युनिकेट करता आलं, तुम्ही बोललेलं समोरच्याला समजलं तरी पण भरपूर झालं. मग तुम्ही एवढे उच्च शिक्षित असून एखाद्या गोष्टीसाठी आयुष्यात माघार घेत असाल तर मग काय अर्थ आहे? आणि मग काय म्हणता तुम्ही, कॉम्पिटिशन खूप आहे, आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट आहोत, आम्ही बी एड झालेलं आहे, तरी सुद्धा भारतामध्ये नोकऱ्या नाही आहेत. आहेत, तुमच्यामध्ये तिथे लागणारी स्किल कमी पडायली हे तुम्हाला माहिती आहे, परंतु तुम्ही ते पहिले तर एक्सेप्ट करा, एक्सेप्ट करा, नुसतं एक्सेप्ट करू नका. या क्षणापासून त्याच्यावर काम करायला सुरुवात करा. भारतामध्ये इंटरनॅशनल शाळांमध्ये पन्नास हजार चाळीस हजार सुरुवातीला सुरुवातीची सॅलरी असते, पण त्यासाठी तुमच्याकडे तुम्ही ज्याच्यामध्ये एम एस सी केली, बी एड केलं, त्या लेवलचं तुमच्यामध्ये नॉलेज आहे का, त्याच्यासोबत कम्युनि स्किल कम्युनिकेशन स्किल आहे का, लेकरांना शिकवण्याची क्षमता आहे का, हसत खेळत या ज्या साऱ्या गोष्टी लागत असतात त्या स्वतःमध्ये डेव्हलप करा. हे मी उदाहरण देत आहे, मी M S C B Ed M A B Ed वाल्यांसाठी म्हणून पर्टिक्युलरली म्हणत नाहीये, हे प्रत्येक क्षेत्रामध्ये घडत आहे. Even though engineering top top कॉलेजमधून लाखोची फीस भरून नव्वद टक्के घेऊन बाहेर निघलेल्या काही विद्यार्थिनींना मी पाहिलेलं आहे, ज्यांनी पाच पाच वर्ष इंटरव्ह्यू दिले परंतु ते लागू शकले नाही. ते बोलण्यामध्ये पण चांगले दिसतात, सगळ्या गोष्टी चांगले दिसतात, याचा अर्थ ते कुठेतरी स्किल मध्ये कमी पडले असेल. त्यांनी स्वतः चार वर्ष सहा वर्ष एवढा मेहनत करून अभ्यास करून तिथवर आले, मग थोड्याशा मेहनतीला का कमी पडले? एकच पाऊल पुढे कदाचित त्यांचं सक्सेस असेल, तिथं त्यांनी धीर सोडला. असं तुम्ही करू नका. म्हणून माझ्या व्हिडिओ बनवण्या बनवण्याचा हाच उद्देश आहे. ग्रामीण भागामध्ये आजही भरपूर लोकांमध्ये भरपूर सारे ज्ञान असते, कला स्किल असतात, पण ते कसं बाहेर काढायचं हे त्यांना माहित नाही. आणि त्यामुळे म्हणलं ऐंशी टक्के लोक हे सुरक्षित मार्ग निवडतात, पण बाकीच्यांचं काय? टक्के लोक ही हार मानतात, आयुष्यामध्ये जे हवं ते भेटलं नाही तर. वीसच टक्के लोक हे आपल्याकडे काहीही भेटलं नाही तरीही आयुष्याची पुन्हा नव्याने सुरुवात करतात आणि स्वतःचा इतिहास स्वतः घडवतात. तर आजचा आपल्या विषयाचा हाच अर्थ होता की आयुष्याचा त्या ऐंशी टक्के लोकांमध्ये मिसळू नका, वीस टक्के लोकांमध्ये मिसळा, उत्तम तयारी करा, सरकारी परीक्षा द्या, प्रायव्हेट कंपनीमध्ये टॉप लेवलचा जॉब करा, मी नाही म्हणत नाहीये, परंतु त्याच्यासोबत काळानुरूप आपल्याला जे लागते ते शिका, हातामध्ये एक कलागुण असा ठेवा. आयुष्यामध्ये कोणतीही परिस्थिती आली, रेसेशन आलं, सरकारी नोकऱ्यांचाही सध्या काही भरोसा राहिला नाही, हातातली नोकरी केली तर तुम्ही जगण्यासाठी काही ना काही करू शकाल आणि आयुष्यामध्ये पुढे जाल. म्हणूनच म्हणत आहे वीस टक्के लोकांमध्ये मोडा, आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला आणि त्या वीस टक्के लोकांमध्ये राहून आयुष्याचा इतिहास स्वतः घडवा. ऐंशी टक्के लोकांमध्ये राहू नका. जग खूप पुढे चालले, झपाट्यानं चालले, त्यानुसार काही गोष्टी शंभर टक्के आत्मसात कराव्याच लागतील, नाहीतर तुम्ही पण मागे राहून जासाल. माझ्या व्हिडिओचा प्रत्येक व्हिडिओ बनवण्यामागचा हाच प्रयत्न आहे, गावातील खेड्यापाड्यातील मुला मुलींना इतक्या अपॉर्च्युनिटी आहेत आणि आपण तिकडे दुर्लक्षित करू नये. फक्त सरकारी किंवा प्रायव्हेट नोकरी नोकरीच सर्वस्व असती, ती नाही लागलं तर आपण आयुष्यात काहीच करू शकत नाहीये, असा आजचा काळ बिलकुल नाहीये. तुम्ही त्यापेक्षा जास्तही करू शकता.
बघण्याचा दृष्टिकोन ठेवा. सरकारी परीक्षेची तयारी नक्कीच करा, परंतु त्यासोबत आयुष्य पुढे नेण्यासाठी स्वतःला एक तास द्या. एखाद्या विषयामध्ये या क्षणापासून सुरुवात करा, पाच वर्षामध्ये तुम्ही त्याच्यात पोस्ट ग्रॅज्युएशन होसाल आणि स्वतः अर्जित केलेलं आत्मज्ञान हे डिग्रीच्या कागदापेक्षा खूप मोठं असतं. शून्यापासून सुरुवात करा, शंभरापर्यंत जा. नोकरी लागली नाही, सरकारी लागली नाही, प्रायव्हेट लागली नाही, तरी स्वतःमध्ये एवढं काहीतरी ठेवा की त्या नोकरीच्या बरोबरीनं तुम्ही तेवढे पैसे कमवले पाहिजे. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज हा विसावा दिवस होता. यामध्ये मी हे सांगितलं की ऐंशी टक्के लोक हे सुरक्षितता बघतात आणि वीस टक्के लोकच फक्त इतिहास घडवतात. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला. शिक्षणासोबत एखादी कला, एखादी स्किल एवढी आत्मसात करा की आयुष्यामध्ये नोकरी नाही भेटली तरी त्याच्यावर नोकरी इतकं तुम्ही पैसा कमवू शकाल आणि आयुष्यामध्ये पुढे जा. माझा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. तुमचा एखादा प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. माझ्याकडे त्या प्रश्नावर देण्यासारखं काही असेल तर मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद.